स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल घरगुती रेसिपीमध्ये. आज आपण कुरड्या, चकल्या ते बनवणार आहोत. त्याच्यासाठी बघा 2 किलोचं प्रमाण घेतले, 2 किलो पीठ घेतले. पापडखार आहे, ते जिरा आहे, तो काला मिरी, मीठ घेतले ना सुंठ घेतले. ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे आहे. ना 2 सासं घेतले चकलीचे. आपल्याला जिरं 3 चमचे घेवायचा. काला मिरी 2 चमचे घेऊ, नाही सुंठ पण 2 चमचे होतील एवढा घेऊ. हा पापडखार 3 चमचे घेऊ. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ आपण. आपण वाटण हे केले, मिक्स केले सगळा. आता आपण वाटून घेऊ. परत एकदा आपण करून घेऊ. आपण आता पाण्यात मीठ टाकू. 3 चमचे टाकणार आहोत मीठ, कारण पापडखार खार असते म्हणून जरा कमीच टाकायचा. आणि आपलं सुंठ, काला मिरी आणि जिऱ्याचा पावडर केले ना, ती आपण टाकू. पाण्याला उकळी आलेला आहे. आता आपण पीठ टाकू थोडा थोडा. आपण भाकरी उनवून घेतो ना, त्याच्यापासून जरा नरम आपल्याला करायचं आहे. पीठ आपला तयार आहे. आता आपण मलून घेऊ. थंडा करायचा आहे थोडा वेळ.
तर हे पीठ आवरा मलून घ्यायचं आहे. जेवढा मलाल तेवढं चकली चांगली येईल. आता मी साशेन घालून दाखवते तुम्हाला, जरा पाणी लावायचं साशाला. अशा गोल गोल काढून घ्यायच्या चकल्या. आपल्या आता चकल्या बघा सुकून झाल्या आणि आता आपण तलू, थोड्याशा तलून बघू. तलून बघू कशा झाल्या त्या. तेल आलेलं आहे, आता आपण चकली तलू, चकल्या तलून घेऊ.
आपल्या चकल्या तयार झाल्या. कशा वाटल्या आपले व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.